त्यांच्याकडे एक दीड महिना पालिका आयुक्तांचा, अर्थात या शहराचा महानगरपालिकेच्या मालकीचा बंगला होता. जाताना त्यांनी या बंगल्यातली चोरी केलेली आहे. डायनिंग टेबल, झुंबर, सगळ्या महत्वाच्या वस्तू, टीव्ही, त्याचबरोबर एसी सगळं चोरून नेलेलं आहे. ती चोरी काल सगळ्या एका एकूणच एका माध्यमांनी पुढे आणली. ती त्या चोरीचा जाब विचारण्याकरता मनसेचे एका कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले. एकीकडे महापालिका आयुक्तांची चोरी दडपण्याचा प्रकार महापालिका प्रशासनाने केला आणि पुण्याची एक वेगळी संस्कृती आहे ज्याच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष आणि प्रशासन एकत्र काम करतं, पण दुर्दैवाने अशा प्रकारे राजकीय मंडळींना टार्गेट करण्याचं काम झालं. त्याच्यामुळं या महापालिकेच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आंदोलन केलंय. राजेंद्र भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि किशोर शिंदे आणि बाकीच्या मंडळींवर ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले आहेत त्याबद्दल पुणेकरांची माफी मागावी ही आमची विनंती आहे. आणि त्या भोसलेला काय कमी पडला असेल तर हे कमोड, बेसिन आणि नळ आम्ही द्यायला आलोय. भोसलेने ते पण चोरून न्यावं ही सुद्धा आमची त्याला सूचना राहील.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जी भाषणबाजी केली त्या भाषणाबाजी
या इथं तुम्ही तुम्ही अधिकाऱ्यांवरती गंभीर आरोप केले की टेंडर जे आहे ते अधिकारी मॅनेज करतात, खरंच त्याच्यामध्ये वास्तविकता आहे का?
ज्या पद्धतीने माजी आयुक्ताची पाठराखण करण्यासाठी हिरवळीवर सगळे अधिकारी आले आणि त्यांनी खालच्या भाषेमध्ये लोकप्रतिनिधींना बोललं. एक सिटी इंजिनियर प्रशांत वाघमारे साहेब ते म्हणले या पिल्लावळांना आता रोखलं गेलं पाहिजे. त्याच वाघमारे साहेबांचे बेकायदेशीर बांधकाम आंबेगावला बहात्तर कोटी रुपयाचं बेकायदेशीर बांधकाम पाडलं, लोक घरी गेल्यावर तेव्हा बांधलं. यासाठी आयुक्त काय करणार आहेत का? ही पिलावळ कधी थांबवणार आहे? त्याचबरोबर दुसरे एक अधिकारी होते महादेव जगताप, ते म्हणतात की बांगड्या घातल्या नाहीत, बांगड्या घातल्या नाहीत तर मग तुमच्याला टॅक्सवरनं तुमची बदली का करण्यात आली, ह्याचा खुलासा करा. माझं एकच सांगणं आहे की लोकप्रतिनिधी तुमच्या दालनात गेल्यानंतर एक माजी आयुक्त घरातले बंगल्यातल्या गोष्टी चोरीला गेल्यावर सुमोठं तुम्ही गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. तुम्ही नवीन आहात आम्ही समजू शकतो, पण ते जुने अधिकारी जे तिथं होते त्यांनी सांगायला पाहिजे होतं की तुम्ही या दालनात बसा, मी आयुक्ताला आणतो. तुम्ही त्या लोकप्रतिनिधीला खाली मांडी घालून बसला असताना सुद्धा एकाही शब्दाने बोलले नाही तुम्ही माझ्या दालनात चला. पण एक हात असा ठेवून गुंडा तुम्ही, ही तुमची ध्येय बोली, ही ध्येय बोली. एका लोकप्रतिनिधीवर जो दहा वर्ष नगरसेवक, चार वेळा विधानसभा लढतो, तुम्ही ह्या पद्धतीने गुंड म्हणणार. तुम्ही मराठी बोलता आम्हाला त्याचा अभिमान आहे, पण तुम्ही मराठीमध्ये आम्हाला गुंड बोललात त्याचा आम्हाला तो राग आहे. आणि ज्या अधिकारी खाली येऊन बोलत होते त्या सगळ्यांना आमचं ते पृथ्वीराज म्हणून अतिरिक्त ऐकतात, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला पाचशे कोटीचा टेंडर मिळावं म्हणून सगळ्या अटी शर्ती बदलल्या. तो अतिरिक्त म्हणतो आता काही नाही नगरसेवक बिगरसेवक, आता फक्त प्र-, प्रशासन. एवढी मस्ती तुम्हाला.
एवढी मस्ती आहे तुम्हाला. आणि परत एकदा सांगतो, या महानगरपालिकेमध्ये खरात म्हणून एक आहे, भारतीय जनता पक्षाची महिला नगरसेविका काळेताई, त्यांनी मारलं, चष्मा फुटला दालनामध्ये एचओडीच्या समोर, त्यांनी तक्रार द्यायचा प्रयत्न केला, त्यांनी दाखल, पण त्याच्यावर अजूनपर्यंत तुम्ही कारवाई नाही, तीनशे त्रेपन्न नाही. परत दुसरा योगेश कदम म्हणून महिला या अधिकाऱ्यांना त्रास देतो, त्याच्यावर ओमकार कदम, त्याच्यावर तुम्ही काय केलं तर फक्त महानगरपालिकेमध्ये येण्याची बंदी केली. मग तीनशे त्रेपन्न काय फक्त विरोधकांना वापरणं त्यांना थांबवण्यासाठी आमची मागणी आहे तीनशे त्रेपन्न तुम्ही मागे घेतलं पाहिजे आणि लागे लागलीच घेतलं पाहिजे. आणि पुढचं जे काही बिल्डिंग मधलं चोरी गेली असेल त्यात जे दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हे आमच्या करदात्याचे पैसे आहेत, तुम्ही काही घरनं आणलेले नाहीयेत. करदात्याच्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल.
हा, या बाबा, तुम्ही पण, हा. तुम्ही ठाकरेकडे बोला. हा.
ज्या पद्धतीनं एका चोराला पाठीशी घालण्यासाठी असंख्य चोर जमा झाले आणि ह्या चोरांच्या पाठीमागे मेन चोर जे आहेत, जे राम कमिशनर राम, वास्तविक आता त्यांना दोन महिन्यापूर्वी आलेले आहेत, त्यांना माहितीच नाही त्या बंगल्यामध्ये काय काय. ज्या भवन रचनेनी ही सगळी जबाबदारी घेतलेली आहे, वास्तविक आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे आणि या कमिशनरनी सुमोटो गुन्हा दाखल करायला सांगितलं पाहिजे, कारण करोड रुपये जमा झालेलं वीस लाखाचं सामान हे ज्या कमिशनरनी चोरून दिलेलं आहे त्याच्यावरती खरं गुन्हा दाखल करावी आमची मागणी आहे.
मनसे या, मनसे या, मनसे या, मनसे या. तुमच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. काल तुम्हाला राज राज ठाकरे यांच्याकडून सुद्धा निरोप आला अशी माहिती मिळते. काय नक्की पालिका आयुक्तांचं म्हणणं आहे? ते असं म्हणतात की तुम्ही दमदाटी केली, तुमच्या विरोधात
नाही, गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही काय त्यात घाबरत नाही, पण अशा पद्धतीने लोकप्रतिनिधीवर गुन्हे दाखल होणे चुकीचं आहे. त्यांनी त्यांचं हे डायव्हर्शन करायला बघितलं. ज्या ज्या माजी आयुक्तांच्या घरात हा प्रकार झाला त्याच्यावर सुमोटो त्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे होता. तो केला त्या विषयाचा अधिकार आहे आम्हाला. तो विचारण्यासाठी गेल्यानंतर बोलता बोलता त्यांनी म्हणजे आयुक्तांनी आता मला की त्यांच्याकडनं बी चुकी झालेली ते बोलताना आणि हे करत असताना त्यांनी जे गुन्हे दाखल करताना म्हणजे काल त्यांनी त्या पद्धतीने एक वागले, हे पुण्याला शोभणार नाहीये. हे पुणेकर आहेत आणि पुणेकर प्रश्न विचारणार ना. पुणेकरांनी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून केलेले आहेत, आम्ही प्रश्न विचारणार नाही, तुम्ही आम्हाला थांबवू शकत नाही. आम्हाला त्यांना सांगायचंय की आज पुणे शहरातील सर्व पक्षातील पदाधिकारी या ठिकाणी जमा आहेत, सर्व पुणेकर म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. एका माजी नगरसेवकावर, एका लोकप्रतिनिधीवर तुम्ही गुन्हा दाखल करत असाल, तीनशे त्रेपन्न दाखल असाल, तर आम्ही सगळे पक्ष म्हणून मागणी करू की ज्यांनी ज्यांनी या महानगरपालिकेत भ्रष्टाचार केलाय, ज्यांनी ज्यांनी या त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि जे गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही वारंवार आंदोलन करू, आम्ही यांची प्रकरणं बाहेर काढू. आता अरविंद शिंदेंनी दोन तीन प्रकरणं तुम्हाला सांगितलेले आहेत, यांच्यावर सुद्धा आम्ही मागणी करू. ज्या थाटात ते इथे येऊन बोलतात, लॉनवर जी सभा घेतात आणि त्या पद्धतीने बोलतात, हे काय धुतल्या तांदळासारखे नाहीयेत. त्यांनी खूप केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कधीशी घाबरेला, आमच्यावर एकच काय दहा गुन्हे झाले तरी चालतील, परंतु आयुक्त असो, प्रशासन असो, त्यांना आम्ही नागरिकांच्या कामासाठी जागा होण्यासाठी सदैव प्रयत्न करणार.
पण ज्यांनी आज आम्हाला बांगड्या भरायची भाषा वापरलेली आहे, आम्हाला बिलकुल आम्हाला या ठिकाणी सावध करू नका, या ठिकाणी एवढं पर्सनली घेऊ नका. जर तुम्ही बांगड्या भरायची भाषा केली तर तुम्ही नोकरीवर या ठिकाणी मोठे झालेला आहात. जर या ठिकाणी या शहरातले सगळे कार्यकर्ते जर मागं लागले ना तर या ठिकाणी बांगड्या भरून कुणी काय काय उद्योग केलेत हे सगळे बाहेर काढू. त्याच्यामुळे मुळात विषय असा होता की एक चोर माजी महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले तुम्ही काय गुन्हा दाखल करणार आहेत, तो ही ती मागणी होती. आणि दुसरी गोष्ट, पालिका प्रशासन असेल किंवा राजकीय कार्यकर्ते असेल, एक चांगली समन्वय संस्कृती या शहरात कालही होती, आजही आणि उद्या सुद्धा राहिली पाहिजे. या ठिकाणी अशा प्रकारे जर आपण आमने सामने आलो तर या चोरट्यांचं भलं होईल, चोरट्यांना पाठराखण होईल. त्याच्यामुळं इथून पुढे तरी महापालिका प्रशासनाने अशा प्रकारची भाषा करू नये. नवल किशोर रामसाहेब हे नवीन आहेत, आम्ही ते समजू शकतो. त्यांनी त्यांच्या हाताखालचे जे उत्तम अधिकारी आहेत त्यांना एकूण कंट्रोलमध्ये ठेवावं. ज्या चोर माजी महापालिका आयुक्तांनी चोरी केलेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा ही संतप्त पुणेकरांची भावना आहे. त्याच्यामुळे आम्ही या पालिका प्रशासनाचा निषेध आणि धिक्कार व्यक्त करतो. चोर महापालिका आयुक्त जो माजी आयुक्त आहे राजेंद्र भोसले, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला नाही तर उद्याच्या पुढच्या आठवड्यात याच महापालिकेला आपण घेराव घालणार आहोत, हा इशारा तुम्ही समजून घ्यावा. आणि ज्यांनी आज सकाळी हिरवळीवर बांगड्या भरण्याची बघून घेण्याची भाषा केलेली आहे, पिलावळ हा शब्द वापरलाय, तो इथून पुढच्या काळात जर वापरला गेला मुळात त्याबद्दल त्यांनी माफी मागावी ज्या अधिकाऱ्यांनी भाषा केलेली नाही तर मग कुणाची पिलावळ काय काय उद्योग करतील हे सगळे उद्योगधंदे बाहेर काढावे लागतील. हा विषय आहे. त्याच्यामुळे पुण्यातली राजकीय संस्कृती ना प्रशासनाने खराब करावी ना आम्ही कुठल्याही राजकीय कार्यकर्त्यांनी त्याला खराब करावी. आम्ही या सगळ्या प्रकारामध्ये ज्या चुकीच्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने मान्य आयुक्त नवल किशोर राम यांना सल्ला दिलाय त्या सगळ्यांची महापालिका आयुक्तांनी तपासणी करून चौकशी करून या संदर्भातला हा वाद इथून पुढे होणार याची काळजी घ्यावी. आणि माजी महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करून योग्य तो तपास करावा ही विनंती करून या ठिकाणी मी थांबतो. पुणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने त्या पालिका प्रशासनाचा मी तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है.
हे धरा, हे धरा. बस बस. आजच्या या आंदोलनासाठी उपस्थित असलेले तिन्ही पक्ष, पण आम्ही आवाहन केलं होतं की तिन्ही पक्ष सर्व पक्ष म्हणून आंदोलन केलं पाहिजे, कारण हा जो विषय आहे चार पक्ष मनसे सुद्धा इथं उपस्थित आहेत, पण इथं एका मनसेच्या माजी नगरसेवकांबरोबर काही झालं म्हणून आपण सगळे इथं उपस्थित नाहीये. पण एका लोकप्रतिनिधी बरोबर ज्या पद्धतीची वागणूक एक आयुक्त आणि त्याचे सहकारी करतात त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. काय मागणी होती किशोर शिंदेची? किशोर शिंदेची एवढीच मागणी होती की पूर्वीच्या आयुक्तांनी चाळीस लाख रुपयाच्या बंगल्यातली जी चोरी केली त्यासाठी तुम्ही सुमोटो म्हणून गुन्हा दाखल करा. आयुक्तांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं नाही मला माहित नाही, का नाही दाखल केला? ते पैसे तुमचे नाही पण या पुणे शहराच्या करदात्याचे. ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे. तुम्ही आत आलात, तुम्ही दादागिरीची भाषा केली, तुला घरात घुसून मारतो ही भाषा केली, हे एका I S ऑफिसरला शोभतं. आणि तुम्ही परत सांगता की तुम्ही गुंड आहात म्हणून. कोणता लोकप्रतिनिधी गुंड दिसतो तुम्हाला? गेल्या प्रत्येक वेळेला असं थोडं काही झालं तर प्रशासनाचे सगळे मुख्य अधिकारी खाली उतरतात. आणि आज आम्ही त्यांचं लाईव्ह बघत होतो. लाईव्ह बघत असताना एक अधिकारी सिटी इंजिनियर प्रशांत वाघमारे साहेब काय म्हणतात? हे म्हणतात की या पिल्लावाल्यांना आत्ताच रोखलं पाहिजे. या पिल्लावाल्यांना जर आता अद्दल घडवली नाही तर मग हे आपल्याला त्रासदायक होतील. ही शेवटची संधी आहे. कोण म्हणतं? प्रशांत वाघमारे साहेब म्हणतात. वाघमारे साहेब, तुमच्या काळातले भ्रष्टाचार एवढे काढले, तुम्हाला जर आम्ही बोलायला लागलो तर तुम्हाला तोंड दाखवण्याची लायकी राहायची नाही. आंबेगावचं उदाहरण आहे, बहात्तर कोटीचे बेकायदेशीर बांधकाम, आणि जेव्हा तक्रार केली तेव्हा तुम्ही ते पाडलं. पाडल्यानंतर हे सिद्ध होतं की ते बेकायदेशीर होती आणि सहा महिन्यांनी परत तुम्ही ते बांधलं. ही तुमची कला आहे. दुसरे अधिकारी महादेव जगताप येतात, काय म्हणतात? आम्ही हातात बांगड्या घातल्या नाही, आम्ही जर बाहेर आलो तर तुमच्यापेक्षा आम्ही खतरनाक आहोत. अरे ही खतरनाक बाजी ज्या वेळेला विशाखा समितीने आणि या महिला लोकांनी ज्या वेळेला तुमच्या विरोधात तक्रार केली त्यावेळेला तुमची शेवटची संधी होती ना. तुम्हाला बदललं गेलं, तुम्हाला आम्हाला दाखवायचं तुमच्या हातात बांगड्या नाही म्हणून. अरे पण सगळ्यात जास्त बांगड्याचा दुरुपयोग तर तुम्हीच केला. म्हणून जगताप साहेब आम्हाला बोलायला लावू नका. परत दुसरा एक अधिकारी म्हणतो आचारसंहिता असली पाहिजे. नक्की असली पाहिजे. काय काय असलं पाहिजे तुम्हाला एकदा आम्हाला सांगा तरी. तुम्ही जे जे बोललात, आणि मला सगळ्यात वाईट वाटतं मुक्ताताई मनोहरचं. आपण ताई इथं आलात, आपण पाठिंबा दिलात, तुम्ही आमच्यावर टीका केली, पण तुम्ही ते दिवस विसरले ज्या वेळेला प्रशासन तुम्हाला दाद देत नव्हतं आणि हेच राजकीय पक्ष लोकप्रतिनिधी तुमच्या कर्मचाऱ्यांचा विषय न्यायचा. नुकताच एक विषय होता खरात म्हणून मागासवर्गीय उपअभियंता, त्याला भारतीय जनता पक्षाच्या महिला नगरसेविकेने आत घेऊन मारलं, त्यांनी पोलीस तक्रार दिली, तुम्ही ती पोलीस तक्रार मागे घ्यायला लावली खराताची. कुणासाठी? कारण ती महिला लोकप्रतिनिधी भारतीय जनता पक्षाची होती. काळेताईंनी हे प्रकरण केल्यानंतर तुम्ही ते मिटवलं. आज सुद्धा खरात चष्मा फुटल्यानंतर गप्प बसलेत आणि आज सुद्धा दहशतीत आहेत. त्यावेळेला तुमचा चतुर्थ श्रेणी मागासवर्गीय कर्मचारी तुम्हाला आठवला नाही मुक्ताताई?
वाघमारे साहेब, तुम्हाला त्यावेळेला आठवलं नाही खरातवर काय अन्याय झाला? माधव जगताप, तुम्हाला आठवलं नाही त्या त्याच्यावर काय झालं? परत हा तुझ्या भाऊ करतात. योगेश कदम एक डोक्यावर केस नसलेला भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आत येतो, महिला कर्मचारीशी गैरवर्तन करतो आणि आयुक्त शिक्षा काय देतात? महानगरपालिकेमध्ये येण्यास बंदी. त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तीनशे त्रेपन्न दाखल होत नाही. मग तीनशे त्रेपन्न काय फक्त विरोधकांवरच? काय गुन्हा केला हो किशोर शिंदे? त्यांनी तुमची वेळ मागितली, बाहेर थांबला, वेळ लागत नाही. आणि तुम्हाला माहित नसेल तर तुमच्या बाहेर एक बोर्ड लागलाय, आयुक्ताचं परिपत्रक आहे, तीन ते पाच लोकप्रतिनिधींनी भेटायचं म्हणून. त्यावेळेला तुम्ही मीटिंग घेता कशाला? लोकप्रतिनिधी आणि नागरिकांना भेटण्याची जर ती वेळ असेल तर मग ती वेळ तुम्ही पाळत का नाही? आणि मी परत एकदा सांगतो आणि आपल्या सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो की ज्या पद्धतीने हिरवळीवर उभं राहून आज अधिकाऱ्यांनी तुमची लायकी काढली, आमच्या हातात बांगड्या नाही म्हणले, तुम्हाला पिलावळ म्हणले, तुम्हाला बाहेर आलो तर आम्ही दाखवतो म्हणलो, आणि हे निवडणूक आले म्हणून तुम्ही सगळे करताय. तीन साडेतीन वर्ष मुख्य सभा नाही, महानगरपालिकेच्या नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी व्यासपीठ उपस्थित नाही. प्रत्येक वेळेला आयुक्तांकडे जावं लागतं, एचओडींकडे जावं लागतं. आज जे तुम्ही हे लाईव्ह केलं ना अधिकाऱ्यांनी, त्याच्यावरचे कमेंट वाचा, त्याच्यावर कमेंट असे, तुम्ही नीट काम करा ना, कशाला आंदोलन करायला लागतंय? तुम्ही पहिले पैसे खाणं बंद करा, मग कळतंय. मी माझी तुम्हाला विनंती आहे, निवडणुका झाल्यानंतर जे जे अधिकारी जे जे लोकप्रतिनिधींबद्दल आज बोलले सगळ्यांचा हिशोब चुकता करण्याची वेळ येणार आहे. आणि जे म्हणले ना, एक तर असं म्हणला पुणे शहराचं भाग्य आपल्याला असं आयुक्त मिळणार, म्हणजे पुणे शहर काय तुमच्या आयुक्तांवर अवलंबून राहिले का? शंभर आयुक्त आले आणि गेले. अरे तुमचं भाग्य समजा की पुणे शहराची सेवा करायची संधी तुम्हाला मिळते, तुम्ही पुणे शहराची सेवा करताय म्हणून. आणि परत एकदा सांगतो, तुम्ही फुकट काम करत नाही, पगार घेताय. या पुणे शहराच्या करदात्याचे पैशातनं तुम्हाला पगार मिळतोय आणि तुमचे कुटुंब, बायका, पोरं जे काय खातात पितात ना, आणि काही जण मर्सिडीज मध्ये फिरतात, हे या पुणे शहराच्या करदात्यातले आहेत. म्हणून त्याच्याशी प्रतारणा करू नका. पण ज्या ज्या वेळेला तुम्ही प्रतारणा कराल त्या त्या वेळेला आम्हाला इथं उपस्थित राहावं लागेल आणि तुमच्या सगळ्या गोष्टी दाखवाव्या लागतील. मी हे बांधकाम प्रशांत जगतापांचं, प्रशांत वाघमारेंचं बहात्तर कोटीचं बेकायदेशीर बांधकाम. हे बांधकाम करत असताना तुम्ही झोपले होते का? त्यावेळेला माधव जगताप साहेब तुमच्या हातात बांगड्या नव्हत्या का? का नाही बोलले तुम्ही त्यावेळेला की एवढं सत्तर बहात्तर कोटीचं बेकायदेशीर बांधकाम आणि ज्यांनी बेकायदेशीर घेतलं त्यांचं तुटावं लागलं, त्यावेळेला हातात बांगड्याच होत्या ना तुमच्या? अजून किती दाखवू? लगेच तीन महिन्यामध्ये पैसे दिलेली लोक घरी पोचली तर हेच बेकायदेशीर बांधकाम परत बांधले गेले. असे अनेक विषय, अनेक अतिरिक्त आयुक्त आहेत. पृथ्वीराज साहेब, पाचशे कोटीचं टेंडर एका भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला मिळावं म्हणून अटी शर्ती बदलल्या आणि ते पृथ्वीराज काल म्हणतात, हे माजी नगरसेवक बिनगरसेवक कोण नाही, आता फक्त प्रशासन. अरे महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे का टेंडर काय तुमच्या बापाचे आहेत काय? हा, आमच्या करदात्याच्या पैशाचे आहेत. तुम्ही कोण बोलणार आहे? तुम्हाला जाब विचारण्यासाठी पुणे शहर आम्हाला इथं पाठवतं आणि आम्हाला तुम्हाला पाठवल्यानंतर तुम्हाला जाब विचारणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवस सगळ्यांचे येतात. आज तीन साडेतीन वर्ष प्रशासन आहे म्हणून तुम्ही जर एवढी मस्ती करत असाल तर डिसेंबर नंतर ती मस्ती उतरवण्याची कला सुद्धा याच विरोधी पक्षामध्ये असते. आणि देव न करो, आणि मी अपेक्षा करतो, देवाला प्रार्थना करतो की भोलेनाथा येणाऱ्या या डिसेंबरच्या निवडणुकीनंतर आम्हाला सत्तेत आण, एका एकाचा हिशोब चुकता करू, एका एकाला दाखवू की तुम्ही कुठं कुठं भ्रष्टाचार केला, या करदात्या पैशाचे कुठं कुठं खाल्ले, हा सगळा हिशोब तुमचा चुकता केला जाईल. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे चोर आयुक्ताचं करायचं काय? अरे माजी आयुक्ताचं करायचं काय?
उपस्थित सर्व सर्व पक्षाचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे असतील, एनसीपी शरद पवार गटाचे प्रशांतजी जगताप असतील, तसेच शिवसेनेचे संजय मोरे असतील, गण्या सुरकुडे असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे साईनाथ बाबर असतील, बाळा शेळके असतील, रणजित शिरोळे असतील, आपण सर्वजण या ठिकाणी कालच्या घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. अरविंद भाऊनी सविस्तर समाचार हा सगळ्याचा घेतलेलाच आहे. हे करत असताना लोकप्रतिनिधींची ताकद या लोकांना दाखवली गेली पाहिजे आणि यांना कुठल्या प्रकारचा धाक राहिलेला नाही. तीन साडेतीन वर्ष निवडणूक नसल्यामुळे यांना जनरल बॉडी नसल्यामुळे धाक राहिलेला नाही. एक आमच्या व्यक्तीचं, आमच्या नगरसेवकाचं काय चुकलं होतं की झालेली चोरी ही तुम्ही सुमोटो त्या गुन्हा दाखल करा, तर दाखल न करता तुम्ही टेंडर काढले, हे विचारण्यासाठी गेलेली व्यक्ती आहे. हे विचारण्यासाठी गेलेले असताना या प्रकारची वागणूक देणार आहेत, ह्या पद्धतीने बोलत असतील तर ते योग्य नाही. काल काल परवा एक आठ दिवसापूर्वी एक ऍडिशनल कमिशनर म्हणाले ट्वेंटी फोर बाय सेव्हनचे मीटर जे आपण लागतो, मीटर लावायचे असतील कोणी आडवा आलं तर गुन्हे दाखल करा. अरे म्हणजे नागरिकांनी विचारायचं का नाही गुन्हे दाखल करा कुणाले? हे पृथ्वीराज ज्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस तुरडीचं टेंडर निघतं. त्या तुरडीच्या टेंडर हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय असतो. त्या तुरडीच्या ठेकेदाराला बोलवतात आणि दहा टक्के मागतात. हा विषय कुठला आहे? आम्ही काढायचे का बाहेर? तुमच्याकडे मी लोक सांगतात. त्या सगळ्या गोष्टी यांनी लक्षात घेतल्या पाहिजे. त्या हिरवळीवर ज्या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे, आंदोलन केले, त्या मंडळींना सांगू इच्छितो, पावसकर सर, या ठिकाणी इतके खड्डे झालेत, ते खड्डे बघा आणि नंतर सांगा चांगले आयुक्त आले, चांगलं काय आलं. या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण पक्ष या ठिकाणी आलो. आम्ही कुठल्याही प्रकारे गप्प बसणार नाही. अशा प्रकारे तीनशे त्रेपन्न होत असेल तर कुठलाही पक्ष त्यात सहन करणार नाही. आणि याला आम्ही अतिशय सगळ्यांनी एकत्र येऊन याचा समाचार घ्यायचा ठरवलाय. आयुक्तांनी आणि प्रशासनाने हे लक्षात घ्यावं. तसंच काम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी, ज्यांनी आता मागे सांगितलं, मुक्ता मोहरांचा विषय सांगितलं, आम्ही बी पक्ष नेत होतो, आमच्या बी कार्यालयात ते येत होत्या. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की अरविंदभाऊ असतील, जगताप असेल, संजय मोरे असेल, सरकुडे असेल, साईनाथ बाबर असतील, रणजित शिरोळे असतील, बाळा शेळके असेल, या सगळ्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी सगळ्या विरोध केला, हा पुणेकरांचा विरोध आहे आणि हा विरोध तुम्हाला या ठिकाणी असाच सहन करावा लागला. इथून पुढं कुठल्याही प्रकारचं असे दादागिरी सहन केली जाणार नाही. आता पूर्ण पुणेकर म्हणून रस्त्यावर उतरू आणि आम्हाला ज्याच्यापेक्षा जहाल आंदोलन करता येईल तेवढं आंदोलन या ठिकाणी करू. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज या पुण्यामध्ये आयुक्त चांगला आला म्हणून गाजावाजा केलाय, पण त्याच पुण्याची परिस्थिती काय आहे आज बघा. ज्या आयुक्तांना आपण चोर म्हणतोय त्याच्या पाठीशी हे सर्व आयुक्त सह सर्व महानगरपालिका उभी राहिलेली आहे. याचा खऱ्या अर्थानं आम्ही धिक्कार करतो. आणि इथून पुढे जास्त काय बोलणे का, अरविंद शिंदेने अतिशय विस्तृतपणे सांगितलंय, प्रसन्नाने सांगितलंय, बाळू वागसकरांनी सांगितलंय, या सर्वांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शंभर टक्के पाठीशी राहणार आहे. पण इथून पुढच्या प्रत्येक कामामध्ये शिवसेना ही जातीनं लक्ष घालणार आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय थांबणार नाही. बांगड्या कोणी घातल्यात, हिरवळी घरात कोणाची होत नाही, हे सगळ्यांना वेळ प्रसंगी आम्ही दाखवून देऊ. आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
अरे गली गली में शोर है, गली गली में शोर है. आपण आता या ठिकाणी ज्या महापालिका आयुक्तांनी फक्त बंगल्यामध्ये बेसिन कमोड ठेवून गेलाय ते पण त्याला चोरायला संधी द्या म्हणून या ठिकाणी प्रशासनाला कमोड आणि बेसिन आणि हे नळ देणार आहोत, कारण की राजेंद्र भोसले फक्त एवढंच घेऊन गेले, ते पण त्यांनी घेऊन जावं अशी आमची त्यांना या ठिकाणी सूचना आहे.